तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही म्हणणार आज कुठे कोणता व्हिडिओ ताई दाखवते, तर मी आज आमच्या इथे ना आठवड्यातून एकदा बाजार भरतो, म्हणजे थोडंसं लांब आहे मी जिथे राहते तिथून. हे पोईसर मार्केट आहे मुंबईमधील. मग दर बुधवारी या ठिकाणी असा बाजार भरत असतो. बाजार म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की त्यामध्ये काय काय मिळतं ते. आणि हा सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालू असतो. या ठिकाणी एवढी गर्दी असते ना, मी बरोबर ना हे 12चं टायमिंग होतं, ऊन तर भरपूर लागत होतं. तुम्ही बघू शकता खूप असं छान छान बाजारात वस्तू मिळत होत्या. असं म्हणजे बघताना खूप छान वाटतं, काय काय घ्यायचं काय काय नाही तेच सुचत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बांगड्या खूप छान होत्या. खूप वाटत होतं बांगड्या घ्यावं, पण आधीच आपल्याकडे शिल्लक एवढ्या घरात असतात आणि नेहमी मार्केटमध्ये नवीन नवीन काही ना काहीतरी येतच असतं. तुम्ही म्हणजे हे 12 साडेबाराची वेळ होती, पूर्ण मार्केट असं भरलेलं होतं. बऱ्याच ठिकाणी अशी खूप म्हणजे खूप गर्दी होती. हा बाजार म्हणजे ना सर्वसामान्य लोकांचा थोडक्यात मॉलच म्हटलं तरी चालेल, कारण आपल्याला बघा असं जास्तीत जास्त भारीतल्या वस्तू घ्यायला नाही परवडत. अशा लोकांच्यासाठी आठवड्यातून एकदा बाजार भरतच असतो. आणि या बाजारचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी गरीबच लोक येतात असं काही नाही, मोठमोठे सुद्धा लोक येत असतात. कारण या ठिकाणी ना ड्रेसचे पीस असतात ना, जे तुकडे म्हणतो आपण, ते एवढे छान छान मिळत असतात ना की, आणि चपल्यासुद्धा खूप छान मिळत असतात. लेडीज म्हणजे लेडीजसाठी हे खूप मोठं मार्केट आहे. कॉलेजला जाणाऱ्या मुली असतील किंवा जॉबला जाणाऱ्या मुली असतील, त्या भरपूर या ठिकाणी येत असतात खरेदी करण्यासाठी. कारण कानातले म्हणा किंवा हातात घालायचे ब्रेसलेट खूप छान छान मिळत असतं. मला हे लटकन घ्यायचे होते, कारण मला लग्नाचे ब्लाऊज द्यायचे होते, त्याच्यासाठी लटकन पाहिजे होते, म्हणून मी या ठिकाणी लटकन बघायला आलेली. आणि हे लटकन फक्त 30 रुपयाला होते. अजी म्हणजे तुम्ही बघू शकता, हे लटकन जर आपण दुकानात घ्यायला गेलो ना, कमीत कमी 70 ते 80 रुपयाला असतात. पण हा आजचा दिवस बाजारचा असतो आणि हे बाजारात फक्त 30-30 रुपयाला एवढे छान छान लटकन मिळतात. मी जास्त घेऊन ठेवत नाही, कारण काही कस्टमर घेतात काही नाही, पण हे आत्ता लग्नाचे ब्लाऊज आलेले आहेत, त्यांना पाहिजे होते. हे या ठिकाणी ना खूप छान अशा पर्स पण मिळतात. हे गाऊन आहेत, गाऊनसुद्धा या ठिकाणी खूप छान मिळतात. फक्त 200 रुपयाला कोणताही गाऊन घ्या.
आणि पूर्ण नवीन कपडे असतात, कारण बऱ्याच वेळेला असं वाटतं की नाही हा बाजार आहे, जुनी कपडे असतील, असं काही नाही आहे. पूर्ण नवीन आहेत. हे पेटीकोट आहेत, फक्त 100 रुपयाला होते. थोडक्यात स्वस्त आणि मस्त. म्हणजे कोणतीच वस्तू आपण जास्त दिवस टिकत नाहीत, त्यातला हा प्रकार आहे. आणि आपल्याला सवयच असते थोडं वापरायचं आणि नंतर ठेवून द्यायचं. हा दुसरं या ठिकाणी मी पुढे गेल्यानंतर हे दुसरं होतं लटकनचं. म्हणजे भरपूर असतात, बऱ्याच ठिकठिकाणी लागलेले असतात. फक्त आपण या मार्केटमध्ये पैसे घेऊन जायचं आणि आपला वेळ एक खूप महत्त्वाचा असतो, कारण इथे गेल्यानंतर आपण ज्यावेळेस सगळं मार्केट बघत असतो त्यावेळेला खूप वेळ लागतो. या बांगड्या आहेत, आत्ता नवीन खूप छान छान डिझाईन आलेले आहेत. हे सगळं लेडीजचं मेकअपचं सामान आहे. फक्त इथं फिरायला आपल्यासोबत कोणीतरी पाहिजे, मग तुम्ही भरपूर शॉपिंग करू शकता. आता मला महत्त्वाचं म्हणजे लेस पाहिजे होती. माझी लेस थोडीशी गोल्डन कलरच्या संपत आलेल्या, म्हणून तर मी या मार्केटमध्ये गेलेले. आणि ह्या सगळ्यांना जास्तीत जास्त UPच्या भाभी असतात ना, त्या या मार्केटमध्ये भरपूर असतात. आणि लेस घ्यायला तर एवढी गर्दी होती ना, कारण 20 रुपयाला 9 मीटर लेस, तुम्हाला माहिती आहे ना दुकानात किती महाग असतं. गेल्या वेळेला पण मी यासारखाच एक व्हिडिओ टाकलेला होता, म्हणजे याच मार्केटला व्हिडिओ टाकलेला, लेस किती स्वस्त असते ती. आणि आत्तासुद्धा इथे बघू शकता तुम्ही, फक्त 20 रुपयाला 9 मीटर लेस, कोणताही कलर घ्या. हे बघा, ही अशी लेस असते, मी जे हातात घेतलेली आहे ती. आणि मला ह्या अशा सिल्वर आणि गोल्डन लेस माझ्याकडच्या संपत आलेल्या, मला त्या घ्यायच्या होत्या म्हणून मी तिथं गेलेली. नंतर पुढे गेल्यानंतर सुद्धा परत तेच लटकनवाला होता. मी लटकन थोडेफार घेतले. यानंतर हे बाकीचं तुम्ही सामान बघू शकता. मी घरी चाललेली, पण म्हटलं चला जाता जाता अजून मार्केटमध्ये काय काय दिसतंय आपला व्हिडिओ शूट करावा, म्हणून मी थोडंसं शूट करत होते. खूप स्वस्त असतं इथं. ही पर्स कोणतीही घ्या, फक्त 100 रुपयाला होती. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला असं वाटतं की मुंबईत खूप महाग आहे. महागसुद्धा म्हणजे वस्तू महाग असणारंसुद्धा एक मार्केट आहे आणि स्वस्त असणारंसुद्धा आहे. हे सगळ्यात स्वस्त मार्केट आहे. या ठिकाणी ना फक्त मशीनचं सामान मिळतं. तुम्हाला ज्या वस्तू दिसत आहेत ना समोर, त्यातील कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त 10 रुपयाला. विश्वास बसत नाही ना, पण हे खरं आहे. कारण ना इथं सगळं समोर दिसते ना, हे सगळं मशीनचं सामान आहे. मग बऱ्याच इथं घेणारे असतात. या ठिकाणी पण भरपूर गर्दी असते. मला गोल्डन कलरचे बटन घ्यायचे होते. बघा, हे बघा, हे फक्त 10 रुपयाला आहेत आणि बाहेर दुकानात 20 रुपयाला मिळतात. मग असं छोटं छोटं थोडंसं सामान घ्यायला मी या ठिकाणी नेहमी जात असते. नेहमी म्हणजे 2 महिन्यातून एकदाच जाते.
हे भांडी घासायचं कात्या, साबण, बरंच काही काही असतं ना, तार, हे मुंबईमध्ये तुम्हाला तर माहिती आहे भरपूर जण वापरतात फिनेल बाथरूममध्ये. मग याचंसुद्धा म्हणजे तिथं स्टॉल लागलेला. यानंतर हे नॉड कसल्या होत्या मला काही कळलं नाही आहे, पण लेस होत्या. नंतर ह्या अशा वेगवेगळ्या कलरच्या नॉड होत्या. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे कपड्यांचे तुकडे होते. हे मार्केट बघावं तेवढं कमीच आहे. हा एक घागरा आहे, तिथे हे घागऱ्याचं पण एक म्हणजे होतं तिथं विकायला. आता बरेच जण म्हणतात की हे वापरलेलं असतं किंवा जुने असतात, पण ताईंनो असं काही नसतं. हा तुम्ही बघू शकता, ह्यांना आम्हाला पूर्ण स्टोनचा भरलेला होता. याची 2500 रुपये किंमत सांगितलेली. आणि हा त्याच्यावरचा ओढणी आहे, दुपट्टा आहे, तो पण खूप छान होता. पूर्ण असं हे डायमंडचं वर्क केलेलं होतं. आणि आता तो ब्लाऊज, हा ब्लाऊज पीस आहे. मला तुम्ही सांगा, हा जर वापरलेला असता तर हे ब्लाऊज पीस आपल्याला कसं मिळालं असतं. आणि हे ड्रेसचे तुकडे होते, फक्त वरचा आपल्याला टॉप बनवण्यासाठी असं मिळतात ड्रेसचे तुकडे या ठिकाणी. मी एक दोन त्यातील तुकडे आणलेले आहेत, कारण म्हटलं बघावं आपण टेलर आहे तर आपल्याला एखादा टॉप शिवून, कारण मला ड्रेससुद्धा शिवायला येतात, म्हटलं एखादा टॉप शिवून तरी बघते कपडा कसा आहे. हे पुढे गेल्या वेगवेगळे असे बटन होते आणि सगळं हे कपड्याचं इथून सगळे कपड्यांचे तुकडेच होते. आणि किती घ्यायचं असेल तरच म्हणजे मला बघायला आवडतं. आपल्याला घ्यायचं नसतं ना, उगाच कशाला बघत बसायचं. हे ना कॉटनचे अस्तर टाईप होतं, अस्तरचे तुकडे असतात, पण मी उशिरा गेलेली त्यामुळे पूर्ण सगळं संपत आलेलं, त्यामुळे मला भेटले नाहीत. आणि हे कॉटनचे अस्तर कधीतरीच मार्केटमध्ये येतात. 30-35 रुपयाला 1.5-1.5 2-2 मीटरचे तुकडे मिळत असतात. तुम्ही बघू शकता. फक्त ना जायला मला खूप उशीर झालेला आज. या मार्केटमध्ये काही मिळत नाही असं नाही, सगळं काही मिळतं. फक्त आपण पैसे घेऊन जायचं असतं. आणि ज्यांना खरेदी करायचं आहे ना त्यांनी खरंच असं ना एक दिवस वेळ काढून यायचं. खूप छान स्वस्तात आणि मस्त भरपूर पाहिजे ते आपल्याला घेता येतं. आता घरी आल्यानंतर ना मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. ही गोल्डन कलरची आणि सिल्वर कलरची लेस घेतली. ही दोरी ब्लाऊजला पाठीमागे बांधण्यासाठी घेतलेली आहे. तुम्हाला माहिती आहे ती किती महाग मिळते, पण ही मला ना फक्त 20 रुपयाला ना 9 मीटर मिळालेली आहे. ह्या अशा छान छान मी लेस सगळ्या ह्या वेळेला गोल्डनच्याच आणलेल्या, कारण माझ्या गोल्डनच्याच लेस लवकर संपतात आणि मला भरपूर लागत असतात, त्यामुळे मी हे सगळं घेऊन आलेली आहे.
आता यानंतर तुम्हाला मी बटन दाखवते. हे बटन घेतलेले, नंतर असे लटकनसुद्धा घेतलेले. मी जे कस्टमर आणायला सांगतात ना लटकन, त्यांच्यासाठीच आणते मी थोडंफार आधी स्टॉक, कारण हे भारीतले असते आणि किंमत त्यांना परवडली पाहिजे. घरगुती टेलर म्हटल्यावर हाच प्रॉब्लेम असतो. ते बाहेरच्या टेलर लोकांना काही बोलत नाहीत, पण घरच्या टेलर लोकांना बरंच ऐकवत असतात. मला असंच मार्केटमध्ये ना हे उशीचे कवर आवडले, फक्त 50ला 2 होते. म्हटलं चला आपण पण घेऊया, बघूया कसं वापरून कसे निघत आहेत आणि 50 रुपयामध्ये काय येते. आणि कलर खूप छान होता आणि डिझाईन ही फुलांची मला खूप आवडली, म्हणून मी हे घेतलेलं आहे. अशा प्रकारे आजचा दिवस पूर्णपणे मार्केटमध्ये घालवलेला. कमीत कमी 2-3 तास तर गेले. आणि ही लेस मला खूप दिवस झालं पाहिजे होती, कारण बऱ्याच जणांनी मला सांगितलेलं ब्लाऊजला लावायला. तीसुद्धा लेस आज मला त्या मार्केटमध्ये मिळालेली होती. अशा प्रकारे आजचा दिवस पूर्ण थोडाफार मार्केटमध्ये घरातल्या कामामध्ये पूर्ण गेला, त्यामुळे यूट्यूबच्या संदर्भात व्हिडिओ टाकता आला नाही. पण उद्या नक्की मी या संदर्भात एक व्हिडिओ घेऊन येईन.